या नाटकाची एक खासियत अशी आहे, जर हे नाटक मुलांनी पाहिलं तर ते आई-वडिलांना रेकमेंड करतात. जर ते आई-वडिलांनी पाहिलं म्हणजे you won't believe, पण US मध्ये जी मुलं आहेत त्यांनी इथे इंडियामध्ये आई-वडिलांना फोन केले की हे नाटक जेव्हा तिथे असेल त्यावेळेस तुम्ही बघायचं, आणि ते प्रेक्षक येऊन आम्हाला सांगतात.
म्हणजे आमचं नाटक हाऊसफुल होतच आहे, पण आत्ता ना फोक आख्यानसारखं नाटक झालं किंवा मी त्या दिवशी अक्षर अक्षर तुझेच या नावाचं कवितांचा कार्यक्रम बघायला आलो, तो कार्यक्रम, त्याच्यानंतर बरीचशी नाटकं.
असेल.
आत्ता ना नाट्यगृहाकडे प्रेक्षक वळतोय ना, मला ह्याचंच खूप छान वाटतंय. मग हे काय म्हणतात त्याला, ही इंडस्ट्री जर चालू ठेवायची असेल ना तर इथे प्रेक्षक येत राहायला पाहिजे. आणि आता मला असं वाटतं की तो सुवर्ण काळ आहे.
खरं तर कलाकार म्हटलं ना, की प्रेक्षक नाटकाला येत असतात. पण जेव्हा हाऊसफुल प्रयोग होतो आणि तो टाळ्यांचा कडकडाट आणि प्रत्येक गोष्ट जेव्हा त्यांना जाणवते, की ही आपण रिलेट करतोय. एक कलाकार म्हणून जेव्हा हाऊसफुल आपण शो बघतो ना, तेव्हा काय मनात भावना येते, की यार ह्याच्यासाठीच हे करायचं होतं सगळं?
मी तुला एक माझा पर्सनल अनुभव सांगेन. I think पुण्याचा प्रयोग होता त्यावेळेस ना मी ह्या तिघांचा एक सीन इथून बघत होते आतमधून, आणि मला ना ते बघताना लोक हसत होती वेड्यासारखी आणि मला मज्जा येत होती. मी त्यांच्याकडे बघते, अरे वा मस्त यांचं चालू आहे. आणि त्याच सीनमध्ये जेव्हा मग या नाटकाची मजा पण ती आहे की हसवता हसवता कधी सिरियस होतं ना ते कळत नाही. तो इतका सिरियस लेवलला जातो आणि तेच हसणारे खिदळणारे प्रेक्षक अत्यंत शांतपणे हा सिरियस सीन बघत असतात. आणि त्या क्षणाला मी रंगभूमी शपथ, माझ्या अंगावर काटा आला, माझ्या डोळ्यात पाणी आलं. मला असं झालं की, आणि ती ना एनर्जीच वेगळी असते जेव्हा सगळं काहीतरी असतं त्या सगळ्या हवेत म्हण किंवा काही म्हण. आणि त्या क्षणाला मला असं वाटलं की हे मी कृतज्ञ आहे की इतकं इतकं काहीतरी चांगलं घडतंय आणि त्या अख्ख्या चांगल्या घडण्याचा मी एक भाग आहे. त्यामुळे हाऊसफुल म्हणण्यापेक्षा ह्या पद्धतीचं जे अंतर्मुख होणं असतं ना प्रेक्षकांचं आणि ते तुम्ही बघणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कलाकार म्हणून दुसरं काही असूच शकत नाही. सो हे मी कृतज्ञ आहे या सगळ्या गोष्टींना घेऊन.
आणि मी या सगळ्या गोष्टींकडे, जसं केतकी म्हणाली, आम्ही खरंच कृतज्ञ आहोत या सगळ्या गोष्टींकडे. पण जेव्हा नाटक सुरू करायचं होतं 5-6 वर्षांपूर्वी, माझं पहिलं व्यावसायिक नाटक आहे. सो माझ्यासाठी या नाटकासोबत घडणारी प्रत्येकच गोष्ट माझ्या आयुष्यातला सुद्धा माइलस्टोन आहे. म्हणजे 100 प्रयोग होणं या नाटकाचे, या नाटकाला अनेक दिग्गज येऊन गेले आहेत, त्यांनी तुमच्या कामाचं कौतुक करणं, ज्यांना लहानपणापासून मी बघत आलो आहे काम करताना, ज्यांनी गाजवलंय, ज्यांनी एक एक काळ गाजवले आहेत,
म्हणजे आम्ही ज्यांचे फॅन्स आहोत असं म्हणता येईल.
ती सगळी दिग्गज मंडळी येऊन गेली आहे. तो एक माइलस्टोन झाला. त्याच्यानंतर या नाटकाने आतापर्यंत जितके परदेश दौरे केले आहेत, दुबई, कतार, सिंगापूर, US, Australia किंवा त्याचबरोबर महाराष्ट्रात सुद्धा जिथे जिथे आम्ही प्रयोग करायला गेलो ना, पुरस्कार मिळाल्यात नाटकाला.
US, हो, Australia. पुरस्कार मिळाले आहेत नाटकाला.
सो ही प्रत्येकच गोष्ट इतकी ओव्हरवेल्मिंग होती.
ओव्हरवेल्मिंग आहे.
आणि त्या सगळ्यांनंतर मी नेहमी सरांना म्हणायचो, सर एकदा हाऊसफुलचा बोर्ड लागला पाहिजे, एकदा हाऊसफुलचा बोर्ड, मला माहित नाही कसं काय ते काहीतरी आपण करायला हवं. आणि नंतर कोविड पण पाहिला या नाटकाने.
आणि कोविड पण पाहिलाय ना याचा, सगळंच सगळंच पाहिलं.
सो त्यानंतर जेव्हा आम्ही 20-22 प्रयोग सलग हाऊसफुल केले, मला असं झालं की मला कधी कधी इतकं मॅजिकल वाटतं. मी कितीतरी वेळा याला विंगेत सांगतो की मला काय काय चालू हेच कळत नाही का कधी कधी, कारण आम्ही त्याच एनर्जीने, त्याच प्रेमाने, त्याच आत्मीयतेने प्रयोग सादर करतो. असं होत नाही की आज 20 प्रेक्षक बसले तर वेगळा प्रयोग होईल आणि हाऊसफुल झाला तर वेगळा प्रयोग होईल, असं नसतंच.
तर काहीही करा. हा,
आम्ही आमच्या काय म्हणतो, आम्ही 100% देऊनच काम करत असतो.
पूर्ण देऊ.
पण मला हे इतकं मॅजिकल वाटतंय की आत्ता ऑगस्टमध्ये आम्ही कदाचित आमचा 400वा प्रयोग करू या नाटकाचा.
हो.
माहीत नाही किती प्रयोग होतील. एकदा कधीतरी प्रयोग संपल्यानंतर एक प्रेक्षक बोलतात जेव्हा नाटक संपल्या संपल्या, त्यातले एक म्हणाले हजार हजार प्रयोग होणार, हजार प्रयोग होणार. तर तेही मला असं झालं, जर या नाटकाचे 1000 प्रयोग झाले तर माझ्या आयुष्यातलं मी पहिलंच नाटक जे करायचं ठरवलं त्याचे 1000 प्रयोग होतील. सो आमच्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
आणि हा म्हणाला तसं ना, ह्या नाटकाची एक खासियत अशी आहे, जर हे नाटक मुलांनी पाहिलं तर ते आई वडिलांना रेकमेंड करतात. जर ते आई वडिलांनी पाहिलं म्हणजे you won't believe, पण US मध्ये जी मुलं आहेत त्यांनी इथे इंडियामध्ये आई वडिलांना फोन केले की हे नाटक जेव्हा तिथे असेल त्यावेळेस तुम्ही बघायचं, आणि ते प्रेक्षक येऊन आम्हाला सांगतात की मुलाने कळवलं किंवा इथे बघितलेल्यांनी तिथे आम्ही जेव्हा गेलो त्यावेळेस तिथे प्रयोग पाहिले. सो हे इतक्या वेगवेगळ्या वयाच्या लोकांना रिलेट होणारं नाटक आहे. हे म्हणजे यात नीरज शिरवईकर हा जो आमचा लेखक आहे, लेखक दिग्दर्शक, त्याचं खूप मोठं योगदान आहे.
क्या बात है! आणि खरं तर आत्ता नाटकाचा जो कल आहे आणि वेगवेगळे विषय जे येतात तर प्रेक्षक खूप चांगलं भरभरून प्रेम देतात. खरं तर हे नाटक म्हटलं की मला तरी एक रील बघून वाटलं होतं की हे कमाल नाटक असणार. पण आता जेव्हा हाऊसफुलचा बोर्ड म्हणाला तसं की कुठेतरी भरून येतं यार, की मराठी नाटकाला हाऊसफुलचा बोर्ड लागणं.
पण मला एका गोष्टीचं खरंच खूप चांगलं वाटतंय. आत्ता म्हणजे आमचं नाटक हाऊसफुल होतच आहे, पण आत्ता ना Folk-आख्यानसारखं नाटक झालं किंवा मी त्या दिवशी अक्षर अक्षर तुझेच या नावाचं कवितांचा कार्यक्रम बघायला आलो, तो कार्यक्रम, त्याच्यानंतर बरीचशी नाटकं.
असेन मी.
आत्ता ना नाट्यगृहाकडे प्रेक्षक वळतोय ना, मला ह्याचंच खूप छान वाटतंय. मग हे काय म्हणतात त्याला, ही इंडस्ट्री जर चालू ठेवायची असेल ना तर इथे प्रेक्षक येत राहायला पाहिजे. आणि आता मला असं वाटतं की तो सुवर्ण काळ आहे. पण मला असं वाटतं की एकाच वेळेला चांगलं सुद्धा वाटतं आणि वाईट सुद्धा वाटतं जेव्हा प्रेक्षक सांगतात की रोहन तुझ्या नाटकाचं तिकीटच मिळत नाहीये, तर मला कळतच नाही की मला आनंद पण होत असतो पण वाईट पण वाटत असतं, अरे यार ह्याला तिकीट नाही मिळत आहे, ह्याला तिकीट मिळालं पाहिजे. सो मला असं वाटतं की तो आत्ता काय म्हणतात त्याला, नाटकाचाच आहे, नाट्यगृहाचाच आहे मला असं वाटतं, आणि ते खूप महत्वाचं आहे आपल्या सगळ्यांसाठी.
म्हणजे मला असं वाटतं की 20व्या वर्षापासून येणारा मुलगा जो 70 पर्यंत आता हे नाटक बघतोय, खूप मोठी गोष्ट आहे. कारण का आपण म्हणत असतो की नाटक म्हटलं की एक 50शी पुढचेच येतात.
बरोबर, बरोबर.
पण आता तसं राहिलेलं नाही. आता सगळ्या जनरेशनचे लोकं येतायत, नाटक बघतायत आणि हाऊसफुल होतायत. खरं तर प्रेक्षक असंच प्रेम करतात. पण जाता जाता तुमचे जे प्रेक्षक तुमच्यासाठी येतात त्यांना काय सांगायला आवडेल?
आत्ता मी एवढं सगळं आमच्या नाटकाबद्दल भरभरून बोललो. आता कस्तुरी तर बघतेच आहे आमचं नाटक आणि मी ही गॅरंटी नाही, म्हणजे 200% मी या गोष्टीचा विश्वासाने तुम्हाला सांगते की तुम्ही जर आमच्या नाटकाला आलात तर तुमचे पैसे केवळ वसूलच नाही होणार, तर तुम्ही खूप काही आमच्या नाटकातून घेऊन जाल. त्यामुळे लवकरात लवकर तिकीटं बुक करा आणि आमच्या नाटकाला या आणि आम्हाला भेटायला या aamne samne.
नाही, मी पण हेच सांगेन की जसं आता आपण म्हणत होतो की आत्ता नाट्यगृहाचे खूप छान दिवस चालले आहेत. सो मला असं वाटतंय की तुम्ही कुठलंही नाटक बघायला जा, कुठलाही कार्यक्रम बघायला जा, पण तुमची पावलं नाट्यगृहाकडे वळणं आता जास्त महत्त्वाचं आहे. आणि राहिलं आमने सामनेचं, तर मी जसं म्हणाल तसं मला चांगलंही वाटतंय, वाईटही वाटतंय जर तुम्हाला तिकीट नाही मिळालं तर.
सो पुढचे पुढचे प्रयोग असतात तर
प्रयोग
सो पुढचे
हा.
येतातच आहे.
प्रयोग येतच राहणार आहेत, आपण भेटतच राहणार आहोत. जरूर आमच्या नाटकाला या, आमने सामनेला या, तुमच्या जवळच्या नाट्यगृहात भेटूया aamne samne.
आणि खरं तर असं aamne samne भेटून बोलायला जी मजा येते ना ती कमाल असते. खूप शुभेच्छा आणि thank you so much. आणि हाऊसफुल करत करत असे जसे मगाशी म्हणालास की 1000 प्रयोग झालेच पाहिजे आणि तेव्हा आपण पुन्हा इंटरव्ह्यू करूयात धमाकेदार. Thank you so much आणि all the best. Thank you, thank you.